आज आपण बघणार आहोत की त्रिशाचं जे रोजचं routine आहे ते काय आहे. मी तिला रोज काय खायला देते, तिचं पूर्ण दिवसाचं आज routine आज आपण बघणार आहोत. जी त्रिशा आहे ती उठायचीच आहे, ती झोपलेली आहे. तिच्या उठण्याच्या आधीच मी उठलेली आहे. गुड मॉर्निंग बेटू. गुड. आता मस्ती करत आहे त्रिशू आणि त्रिशूची आई पण अशीच सकाळी उठल्याबरोबर मस्ती करते. सकाळी उठल्यानंतर आम्ही थोडा वेळ कमीत कमी पाच ते दहा मिनिट बेडवरच त्रिशूसोबत खेळतो, तिचा लाड करतो. पण आता सगळ्यात आधी आपण करून घेऊ त्रिशूला सुस. त्रिशूनी तर सुसोबत पण करून घेतली. त्रिशूची त्रिशू पण झाली हो ना त्रिशू बाबा आहे का? आणि beauty beauty with beauty with प्रेम. पाणी थुकायचं आहे. हां, पाणी थूक थूक गोळा करून. व्हेरी गुड. अजून तू आता ई कर ई, कारण की त्रिशाला अजून पूर्णपणे दात आलेले नाही आहे, त्याच्यामुळे आपण तिला असंच दात घासून देत आहोत. गोळा कर. पाणी माझी त्रिशू पिते उपाशापोटी पाणी. रात्रभर भिजवलेलं एक अंजीर आणि दोन बदाम मी तिला आता खायला देत आहे. बदाम मी सोलून दिलेला आहे.
त्रिशू बदामला या प्रकारे छोटे छोटे तुकडे करून देते की जेणेकरून ती चांगल्या प्रकारे चावू शकेल.
आता थोड्या वेळ ती आपल्या बाबांसोबत मस्ती करेल.
आता त्रिशूची आपण मालिश करणार आहोत.
त्रिशूला आवडते का मालिश?
हो, लावून देतो, लावून देतो, थांब थांब, एक मिनिट, लावून देतो ना.
हे सरसोचं तेल आहे जे हलकंसं गरम करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की माझी मुलगी जी आहे ती किती तिला आवडत आहे बाबाकडून आपल्या मालिश करून घ्यायला. माझी मुलगी दोन वर्षाची व्हायचीच आहे, पण दोन वर्षाची होतपर्यंत तसं तर रोज मालिश करायची आहे, पण आम्ही तिची रोज मालिश नाही करत आहे. पावसाचे दिवस आहे म्हणून एक दिवसाआड तरी आम्ही तिची मालिश करून देत असतो आणि जे की तिला खूप आवडत असते. तुम्ही बघू शकता. त्रिशू मालिश तुला आवडते?
दुसरा हात.
हे काय आहे त्रिशू? पूर्णपणे चांगल्या प्रकारे नाही खात, सांडवून सांडवून खाते, पण ती खाते आणि आम्ही तिला खाऊ पण देतो. आणि जेव्हा ती आपल्या हाताने खाते तेव्हा तिला आम्ही व्हेरी गुड म्हणतो. Trishu very good, clap for Trishu. काही घास मला तिच्या असे मागे धावूनच चारावं लागतात, कमीत कमी चार ते पाच घास तरी. सो ब्रेकफास्ट झाल्यानंतर थोडा वेळ ती खेळते, थोडी मज्जा मस्ती करते.
त्रिशू चला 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 चला, आपण आता शू करून घेऊ पटकन.
प्रत्येक दीड ते दोन तासामध्ये मी तिला सू करायला घेऊन जात असते की जेणेकरून तिला टॉयलेट ट्रेनिंग चांगली मिळाली पाहिजे.
शू करून घेऊ.
जे काम मला शक्य असते मी तिला आपल्यासोबत सोबत घेऊन के करते की जेणेकरून ती पण हॅप्पी राहील आणि ती माझ्या डोळ्यासमोर पण राहील. Thank you, I love you, very good. हे असं नाही खायचं. त्रिशू किती वाजले आता? पावणे अकरा. आणि आता झाली आहे त्रिशूच्या आंघोळीची वेळ, कारण की मालिश लावूनही होत आहे दीड दोन तास आणि त्रिशूचा ब्रेकफास्ट करून पण एक तास होत आहे. सो आता हे पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यात मी हे कडुनिंबाची पाला आहे तो टाकत आहे. याला आपण पाच ते दहा मिनिट छान उकळू देऊ. सो आम्ही त्रिशाला साबण वापरत नाही आंघोळीसाठी, म्हणून मी एका वाटीमध्ये थोडं बेसन घेऊन त्यात पाणी टाकून त्याचा पेस्ट बनवत आहे आणि आता मी तोच तिला लावणार आहे. सो आता पाणी जे आहे ते थंड गरम करायचं आहे. सो पाणी आम्ही खूप जास्तही गरम ठेवत नाही आणि जास्त थंडही करत नाही. त्रिशा इझिली हात टाकू शकेल असंच असते. आता झाली आहे आंघोळ. मी रोज त्रिशूला एक फळ देत असते, एक किंवा दोन फळ जे पण, पण आम्ही हे सायंकाळी देत नाही. दुपारनंतर मी सहसा आम्ही हिला फळ देणं अवॉइड करतो. हिला दोन वाजेच्या आधीच आम्ही फळ देत असतो. सो आता त्रिशू करत आहे तिच्या काकासोबत मस्ती.
फिश दिसा का फिश फिश.
सो आता एक वाजता गरमागरम पोळीवर मी तूप टाकलेलं आहे, देशी गाईचं तूप, आणि आता ती चपाती मी तिला खायला देणार आहे. सो मी तेलाऐवजी तूपच वापरते, तेलापेक्षा तूप हे हेल्दी आहे. तू हात नको खराब कर. आई, मी तुला याचे तुकडे करून देऊ का? तू आपल्या हाताने खाशील? Very good. Trishu is a so झोपेत त्रिशा सू करू शकते म्हणून ही प्लास्टिकची शीट आणि त्यावर मी हा एक कापड घालत आहे की तिने सू जरी केली तरी बेड खराब होऊ नये म्हणून. हे मी रात्रीही करत असते. पोळीची वरची लेअर काढते की जेणेकरून तिला खायला आणि चावायला सोपं जाईल.
नंतर ये. आधी जेवण कर, मग बाहेर जाऊ आपण. अरे भाजी पण खायची ना? भाजी नाही खात तू?
सो दुपारी मी तिला अर्धा एक वाटी वरण प्यायला देते.
कसं आहे वरण, कसं आहे तुझं? सुंदर आहे का?
आता आहे त्रिशूचा गार्डन टाईम.
क्रिसमस ट्री.
मी तिला वेगवेगळे झाड दाखवते, त्यांचे नावं सांगते आणि त्यांच्या पानांना तिला हात लावायला सांगते. आणि पुढच्या वेळेस मी ते त्या झाडांचं नाव घेते आणि तिला विचारते की हे झाड कोणतं आहे बेटा. आणि या सगळ्यामध्ये तिला खरंच खूप मज्जा पण येते.
हेच खाऊन घे.
तिच्या काकाने तिच्यासाठी शेव आणले होते म्हणून ती आता खाते आहे शेव आणि करून घेते आहे मज्जा. त्रिशाचा स्क्रीन टाईम असा काहीच नाही आहे.
सुरू केला.
तिचे जे व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकते तेच तिला मी एक ते दोन मिनिट दाखवते, बस इतकंच तिचा स्क्रीन टाईम आहे. मी माझ्यासाठी साडी बघत होती तर ती म्हटली, आई मी तुझ्यासाठी साडी सिलेक्ट करून देते.
तूच तर म्हटलं ना साडी.
छान साडी सांग मग आता.
आता कोणती साडी घ्यायची तू सांग.
बघा तिची मज्जा.
ती घ्यायची.
No. No.
अच्छा, okay. One two three four five six seven eight nine.
आता त्रिशाची सुरू आहे तिच्या आईसोबत थोडीशी मस्ती.
झालं?
बाबाला करू का?
आता वाजले आहे साडेपाच आणि आता आहे त्रिशाचा स्नॅक टाईम. आणि तिला स्नॅक टाईममध्ये आज मी दिला आहे मखाना, रोस्टेड मखाना. तो रोज आम्ही तिला कलरफुल पुस्तक थोड्या वेळासाठी नक्कीच दाखवतो. आता त्रिशू करत आहे आपल्या बाबासोबत खूप सारी मस्ती, कारण की त्रिशूच्या जेवणाला आता आहे बराचसा वेळ. सो आता मस्ती करून झाल्यानंतर त्रिशू आपल्या बाबासोबत थोड्या वेळासाठी बाहेर एक चक्कर टाकून येणार आहे. इथे मी वाटीत घेतलं आहे थोडंसं दही, त्याच्यात लसूण जिऱ्याची पेस्ट टाकलेली आहे, सॉरी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे, जिरे पावडर, धने पावडर आणि हलकंसं तिखट आणि मीठ घातलेलं आहे. आणि आता मी त्याला मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये मी ते पनीरचे जे बाजूला स्लाईस कापून ठेवले आहे ते त्यात बुडवून त्याला पंधरा ते पंधरा मिनटासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहे. तसं पनीर टिक्का नाही आहे, पण त्रिशाला थोडं पनीरची चव यावं म्हणून मी या प्रकारे तिला पनीर आज रात्री जेवणामध्ये देणार आहे.
त्रिशूचे हात पाय धुवून झालेले आहे, पण आता त्रिशूला आई कपडे बदलवून देणार नाही आहे. का बदलवून देणार नाही हे तुम्हाला थोड्या वेळातच समजेल. Very good.
आता वेळ आहे देवाला नमस्कार करायचा.
जा वाटलंस तर.
Hello.
जे पनीर पंधरा मिनिट मी मॅरिनेट करून ठेवलं होतं, आता मी ते तव्यावर थो हलकंसं तेल टाकून त्याला थोडंसं हलकंसं शिजवत आहे. एकदम मंद आचेवर मी ते ठेवलेलं आहे.
अरे हे ठेवून देते म्हटलं, मग हे बाई
तेव्हापर्यंत त्रिशू करत आहे दुसरं काम.
हे घे.
खाली.
Very good.
करू करू लाईट बंद.
हे आहे एक त्रिशूचं गिफ्ट जे आम्ही रोज सायंकाळी
ठीक आहे, ओके.
पहिले हे तर काढ रे.
तिला दोन ते तीन मिनिटच दाखवतो, कारण की जास्त वेळ दाखवल्याने मला असं वाटतं की लहान मुलाच्या जे डोळ्यावर आहे तो प्रेशर येऊ शकतो.
असं हो, ठीक.
सो आम्ही हे तिला दोन ते तीनच मिनिट दाखवतो की जेणेकरून उद्या बघण्याचीच तिला उत्सुकतासुद्धा राहिली पाहिजे.
त्रिशू, तुला आवडते का हे? हले त्रिशू तर दिसतच नाही आहे. ओ वा,
बाबा चांगोल.
पूर्ण कमऱ्यामध्ये अंधार केला की ते तिथलं चित्र आहे ते भिंतीवर अशा प्रकारे प्रोजेक्ट होतं.
ए बाबा चांगोल. बाबा चांगोल. ए बाबा चांगोल.
वर बघ, वर बघ त्रिशू.
आता मी त्याला दुसऱ्या बाजूला पलटवून त्यालाही शिजवून घेत आहे. तो भात बघा, मी तो वाटीमध्ये घेऊन त्याला प्रॉपर गोल हे देऊन शेप देऊन मग तो
पनीर
पनीर तर मी बनवलंच नाही त्रिशू.
ताटामध्ये घेतलेला आहे.
पनीर पनीर
मी तिला रोज सव्वा सात ते साडेसातच्या ड्युरेशनमध्ये जेवायला देते.
नाही आहे. भात आहे हा मी असा वाटीत मुद्दामून घेतलेला आहे की जेणेकरून एक तर दिसायला छान दिसतं मुलांना आणि दुसरी गोष्ट आपल्यालाही समजते की मूल जे आहे हे किती म्हणजे किती चांगल्या प्रकारे जेवण करू शकते.
दे.
काय देऊ?
हे हे दुकानला
हो, काढते आई.
दे.
सो मैंने चावल इस तरीके से.
अंबा बा आणि
सायंकाळी मी तसं हिला वरण भातच देत असते आणि सोबत भाजी असते, पण आज पनीर बनवलं आहे त्याच्यामुळे भाजी नाही आहे. आता तुम्हाला कळलंच असेल की मी हातपाय धुतल्यानंतर पिल्लूचे कपडे का नाही बदलवले.
तिचं जेवण झाल्यानंतर आमचं जेवण होतपर्यंत ती अशा प्रकारे छान खेळत राहते. आणि आता खेळता नं खेळल्यानंतर तुम्ही तिची कमाल बघाल. ती हे जे बॉक्स तिने ओपन केलेला आहे हा तो पूर्ण बॉक्स तो अजून जशीची तशी भरून मला आणून देते आणि मला सांगते की आई हे आता ठेवून दे.
करून घ्यायचं तर पटकन करून घ्या. म्हणजे जर दही जरी वापरलं आपण, विदाऊट दही पण चालते ना, आपण विदाऊट दही पण करू शकतो. एका वाटीमध्ये मीठ लावून घेतलं, थोडं हळद पावडर वगैरे, त्याला थोडं तेलामध्ये घालायचं, थोडं चव लागते.
ही एका दिवसाची नाही आहे कमाल, ही मला असं रोज करताना बघते आणि मग हळूहळू तिलाही असं करून ठेवायची सवय झाली.
हातात घे.
घ्या हातात.
जेवल्यानंतर तिला आम्ही सोफ किंवा ओवा खायला देत असतो.
हम्म. कसे सोप?
पावणे नऊ वाजलेले आहे आणि आता आहे त्रिशाची दूध प्यायची वेळ, म्हणूनच मी तिला सात ते साडेसातमध्ये जेवण देत असते. म्हणजे ती आता दूध पिऊन दहा वाजेपर्यंत झोपी जाऊ शकते आरामशीर.
हम्म.
हे बोर्नव्हिटा किंवा हॉर्लिक्स नाही आहे, कन्फ्यूज होऊ नका. हे श
कॅपिटल.
हां, तो पकडून ठेव.
तो रात्री बेडवर गेल्यावर त्रिशा स्वतःच आम्हाला तो तिचा छोटा बेड टाकायला लावते, कारण की तिला माहीत आहे हा बेड जो आहे तो रोज टाकला जातो. आणि त्यानंतर त्रिशासोबत आम्ही थोडा वेळ घालवतो, मस्ती करतो, तिला गोष्टी ऐकवतो आणि त्याच्यानंतर मग
मग सिंहाने उंदराला असं पकडून टाकलं हातात आणि मग म्हणे, मी तुला खाऊन टाकतो असा.
खाऊ नको खाऊ.
साडेनऊ नंतर तिला आम्ही झोपवतो.
मग उंदीर काय म्हणे? नको खाऊ, नको खाऊ.
सो झोपताना मी तिला माझं दूध पण पाजते.
मग मी काय करीन म्हणे, मी मी तुला मदत करीन म्हणे, तुला करीन म्हणे.
अजून मी तिला ब्रेस्ट फिडिंग आहे, ते अंगावरचं दूध पूर्णपणे बंद केलेले नाही आहे. रात्री झोपताना मी तिला दूध नक्की पाजत असते.
क्लॅप फेकलं मी. चला.
दूध दे त्रिशूला, दूध दे.
आम्ही दूध पाजलं आहे आणि आता ती दूध पिता पिता अर्धी झोपलेली आहे आणि आता ती पूर्ण झोपली. सो आमचा रोजचा हाच प्रयत्न असतो की आम्ही दहापर्यंत तिला एनी how झोपून द्यायचं.